नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. चिंदर बाजारवाडी येथील महेंद्र मांजरेकर यांच्या विहिरीत दोन कोल्हे पडलेले आढळून आले. या कोल्ह्यांना वनविभागाच्या पथकानं सुखरूप बाहेर काढलं. त्यांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं. sindhudurg रेल्वे स्टेशन परिसरातील झुडपात एकाचा मृतदेह कुजलेल्या स्थितीत आढळून आला. संजय शंकर कोदरे असं त्यांचं नाव आहे. ते गोवा इथून बेपत्ताच झाले होते. kankavliतील मेळाव्यात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी विनायक राऊतांवर टीकास्त्र सोडलंय. अपयशी ठरलेल्या खासदाराला घरी बसवण्याची वेळ आली आहे, असं त्यांनी म्हटलंय. राजापूर येथे भक्ष्याचा पाठलाग करत असताना बिबट्या 60 ते 70 फूट खोल विहिरीत पडून मृत्युमुखी पडला. रेस्क्यू टीमच्या मदतीनं प्लास्टिकची टोपली सोडून या बिबट्याला विहिरीतून बाहेर काढण्यात आलं. रत्नागिरी sindhudurg मतदारसंघाचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये. राणेंनी आपल्या प्रचाराचा धडाका सुरू ठेवलाय, तर दुसरीकडे किरण सामंत यांनी देखील आपला या मतदारसंघावरचा डावा सोडलेला नाहीये. त्यामुळे महायुतीकडून रिंगणात कोण उतरणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.